नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारने लागू केलेल्या सुधारित निवृत्तीवेतन योजनाबाबत सरकारची स्पष्ट भूमिका काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. एकमेकाला शेअर करा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारने दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून राज्य सरकारना कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून स्पष्ट भूमिका देण्यात आली आहे. सदर सुधारित निवृत्ती वेतन योजना कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनाशी चर्चा करूनच निश्चित करण्यात आली असून सदर पेन्शन योजनामध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारचे बदल केले जाणार नाहीत अथवा केंद्र सरकारने नव्याने लागू केलेल्या निवृत्ती वेतन योजनेमध्ये वेळोवेळी होणाऱ्या बदलांचा यामध्ये समावेश असेल. ज्यांनी केंद्र सरकारची एकीकृत राष्ट्रीय पेन्शन योजनांचा विकल्प निवडतील अशांना केंद्र सरकारच्या वेळोवेळी निर्गमित होणारे बदल लागू होतील. या संदर्भात राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना अथवा केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याची दिनांक 31 मार्च 2025पर्यंत संधी आहे. याबाबत विकल्प आपल्या कार्यालय प्रमुख अथवा विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करायचा आहे. जर आपण निवडलेल्या विकल्पामध्ये बदल करायचा असेल तर 31 मार्च 2027पर्यंत बदल करता येईल असे स्पष्ट केले आहे. परंतु तर विकल्पामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये 20 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या अखेरच्या वेतनाचा 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. तर 20 वर्षापेक्षा कमी अथवा 10 वर्षापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या त्यांच्या आधारे सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन ठरवण्यात येणार आहे. तर 10 वर्षाच्या सेवेनंतर जर त्यांच्या नियत वयोमानानुसार निवृत्त झाले असल्यास त्यास किमान 7,500 रुपये निवृत्तीवेतन दिले जाईल. तर 10 वर्षापेक्षा कमी सेवा झाल्यास त्यास कोणत्याही प्रकारचे निवृत्तीवेतन दिला जाणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर केंद्र सरकारच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनामध्ये किमान सेवेची अट 25 वर्षे इतकी ठरवण्यात आली असून 10 वर्षे सेवा झाली असल्यास किमान 10,000 रुपये पेन्शनची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रो, ही झाली नवीन योजनेविषयी बातमी. परंतु आपण मात्र जुन्या पेन्शनचा लढा सुरू ठेवायचा आहे, कारण जुनी पेन्शनमध्ये जे फायदे आहेत ते नव्या पेन्शनमध्ये आहेत नाही, हे तुम्हाला येणाऱ्या दिवसात समजूनच येईल. तर वोट फॉर OPS हे मिशन राबवण्याकरिता हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. धन्यवाद. जय Maharashtra. Please subscribe the channel.